आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण प्राय प्रय प्रायोगिक पद्धतीप्रमाणे three triple game three triple game ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण थोडक्यात ओळख करून घेऊया. आज आपण तीन गोष्टी करणार आहोत प्रामुख्यानं. आज आपण ह्या देशी भेंडी देशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. सुकी पातळ बनवता येते. त्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेले आहे, कांदे घेतलेले आहेत, भेंडीसाठी चिंच लागती, टोमॅटो घेतलेला आहे. अशा पद्धतीनं. आणि ही भेंडी आपण लाल तिखट न वापरता ह्याच्यासाठी हिरव्या मिरच्याचा ठेसा, त्याला खरडा म्हणतात, आपण वापरणार आहोत. शिवाय ही भेंडी या कढईमध्ये आणि त्याचं हे उलातनं घेतलेलं आहे. मसाल्याचा डबा आपला जवळ आहेच, जिरा आहे, मोहरी आहे, हळद आहे, हिंग पूड आहे. ही झाली आपल्या भेंडीची देशी भेंडीची रेसिपीचं साहित्य. त्यानंतर आपण दुसरी रेसिपी करणार आहोत ॲट ए टाईम, एकाच वेळी. पहा, हे नमक तिन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला उपयोगी पडणार आहे म्हणून आपण ह्या फुलपात्रात घेतले, चमच घेतलेला आहे. आणि हे आहे तांदूळ. ठीक आहे, म्हणजेच आपण राईस बनवणार आहोत. आणि या राईससाठी हे आपलं छोटंसं पातेलं. ओके, आता यानंतरची रेसिपी आहे हे आपल्या चपात्या. चपात्याचं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. या ठिकाणी पळपट आहे, लाटणं आहे, परात आहे, पाण्यासाठी आपला ॲक्वा या शेजारीच आहे. अशा प्रकारे आपण जय्यत तयारी केलेली आहे. थोडक्यात या प्रयोगाच्या साहित्याची ओळख. प्रयोगाचं नाव आहे थ्री ट्रिपल रेसिपी. तर बघूया आता आपण ही रेसिपी करून घेऊया. आपल्याला भेंड्या चिरून घेतल्या पाहिजेत, टोमॅटो चिरून घेतले पाहिजेत, कांदे चिरून घेतले पाहिजेत, कोथिंबीर चिरली पाहिजे. शिवाय आपल्याला चपात्यासाठी कणिक मळून घेतली पाहिजे. तर ह्या गोष्टी करण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण थांबूया. म्हणजेच थोडक्यात प्रयोगाच्या साहित्याची ओळख करून दिलेली आहे. ओके, अशा प्रकारे आपण प्रयोगाच्या साहित्याची ओळख करून घेतलेली आहे. आता प्रत्यक्षात प्रयोग करायला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा आपण देशी भेंडीची भाजी, पातळ भाजी करणार आहोत. आणि ह्या पातळ भाजीला पाहिजे तेवढा खप चांगला असतो, भात भातातून वगैरे खायला चांगली असते. ठीक आहे, आता आपण सुरुवात करूया. हे पहा, लाईट गॅस सुरू केलेला आहे. या ठिकाणी लायटर शेगडी पेटवलेली आहे. मोठ्या शेगडीवर कढई ठेवलेली आहे. त्यानंतर थोडं तेल. भेंडी पहिल्यांदा भाजून घ्यायची. अगोदर दाखवतो तुम्हाला भेंडी कशी भाजून घेतलेली आहे. हे पहा, गोल चक्राकार भेंडी भाजून घेतलेली आहे. आता या कढईला ती चिकटू नये, चिटकू नये यासाठी आपण थोडं नाम मात्र तेल घेणार आहोत आणि मोठ्या गॅसवरती या भेंडीला काळे डाग पडेपर्यंत करपून नव्हे, नुसतं कुठं बारीक डाग दिसले की आपण भेंडी बाजूला काढून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे आपण मोठ्या गॅसवर भेंडीचा प्रयोग आपण करायला सुरुवात केलेली आहे. हे उलतान आहे, ह्याचं काम तुम्हाला माहीतच आहे. मध्ये आपण काय घेतलेलं आहे, सांडशी घेतलेली आहे, चिमटा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आता भेंडी काम भाजण्याचं कामकाज या कढईवर करायला लागलेलो आहोत. वारंवार हिला आपल्याला खालचा अंग वर, वरचा अंग खाली अशा पद्धतीनं ही भाजून घ्यावी लागणार आहे. खरपूस थोडे काळे डाग पडेपर्यंत. ठीक आहे, गॅसनं गती घेतलेली आहे, कढईने गती घेतलेली आहे. आता दुसरा प्रयोग आहे आपला भात, राईस. तर राईस अनेक प्रकारे करतात, अनेक प्रकार आहेत, पण आपण साधी माणसं म्हणून साध्या पद्धतीनं राईस. लागणारा वाटीभर भात तांदूळ तीन वेळा धुतलेला आहे. त्यामध्ये आता थोडं आपण नमक घालूया. अशा प्रकारे नमक टाकलेलं आहे. आता ह्या ज्या शेगडी, तीन गॅसची शेगडी आहे, आपण मधल्या शेगडीवर हा आपण भात ठेवूया. ठीक आहे, तोपर्यंत इकडे हे करूया आपण. ही देखील मोठ्या गॅसवरच आपण चालू करायचं आहे. अशा प्रकारे आपण एका बाजूला भेंडी भाजून घ्यायला सुरुवात केलेली आहे, दुसऱ्या बाजूला तांदूळ धुवून घेऊन त्याच्यामध्ये काय केलेलं आहे आपण नमक घालून मोठ्या गॅसवर हे केलेलं आहे. जोपर्यंत त्याला उकळी येत नाही तोपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे. जोपर्यंत भेंडी आपली अशी करपत नाही, करपत नाही म्हणजे काळे डाग पडत नाहीत, तोपर्यंत अशी परतवून घ्यायची आहे. आता आमच्या मधल्या गॅसच्या ह्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आलेला आहे, त्यामुळं आता हे दोन्ही पदार्थ आपण घेऊ आणि भात शिजल्यानंतर आपण मग चपात्याच्या नादाला लागूया. तोपर्यंत मी थांबतो.
अशा प्रकारे भेंडीचं मिश्रण या तव्यामध्ये आपलं कढईमध्ये थैथाट करत आहे. उकळ्या फुटलेल्या आहेत. अशा प्रकारे भेंडी शिजण्याचं कामकाज सुरू आहे आणि हा भात शिजून झालेला आहे. भात केव्हा शिजला म्हणायचं तर या भाताला अशी छिद्र पडली तर याला भात शिजला म्हणायचा. दोन तीन वेळा हातानं चापटून बघायचं आहे. जर का कठीण असेल तर थोडं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे एक दोन वेळा पाणी थोडं थोडं घालून हा भात मी तयार केलेला आहे. ही भेंडी शिजायचं काम सुरू आहे. आता आपला तिसरा प्रयोग आहे चपात्या. आता हे जे काही भाताचं पातेलं वगैरे जे आहे हे आपण बाजूला खाली उतरून ठेवणार आहोत, कारण का लाटणं लाटणं जर कुणाला जर लागलं तर ते काही बरोबर नाही, सगळी सांडासांडी होती. तेव्हा ह्या लाटण्यासाठी मी आता हे दोन्ही भांडी तयार झालेली आहेत ती बाजूला घेतो.